भंडारा जिल्हास्तरीय युवा युवतींसाठी संपूर्ण जिल्ह्यात पाली भाषा परीक्षा तालुक्यातील प्रत्येक विहारात घेण्यात आली. या परीक्षेत प्रावीण्यप्राप्त प्रथम येणाऱ्या परीक्षार्थींना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र वितरण सोहळा महाप्रज्ञा बुद्ध विहार लाखनी येथे बुद्ध विहार समन्वय समिती जिल्हा शाखा भंडारा व प्रज्ञा मैत्री प्रतिष्ठान जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. पाली भाषेचा प्रचार प्रसार करण्याकरिता 10 वर्षाच्या मुलामुलींपासून ते 80 वर्षाच्या नागरिकांपर्यंत परीक्षा देता येते. या माध्यमातून विहारांना एकत्र जोडणे, युवकांना जोडणे, युवकांचा सहभाग वाढवून घेणे, त्यांना विहाराचे महत्त्व पटवून देणे, धम्माचा प्रचार व प्रसार या मुख्य उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंजिनियर महेंद्र बारसागडे, माजी सेवानिवृत्त अधिकारी श्याम तागडे, माजी सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त डॉक्टर रतन कुमार गेडाम, महाप्रज्ञा बुद्ध विहार लाखनी अध्यक्ष सुरेंद्र बनसोड, विनोद रामटेके यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयेंद्र देशपांडे यांनी केले, तर आभार सिद्धार्थ गजभिये यांनी मानले. यावेळी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यातील युवा युवती, महिला व समाजबांधव उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.